तुम्ही कधी विचार केला आहे का? काही लोक फक्त बोलत नाहीत, ते आपली ठसा सोडतात. ते काहीतरी सांगतात आणि समोरची व्यक्ती नाही म्हणूच शकत नाही. तुम्हाला वाटतं, अरे, मी देखील तेच म्हणालो होतो ना? पण तुमच्या बोलण्यात ती ताकद का नव्हती? फरक फक्त एवढाच आहे, त्यांनी ही कला आत्मसात केली आहे आणि तुम्ही अजून नाही. हे काही जादू नाही, कोणतीही काळी शक्ती देखील नाही. ही आहे माणसाच्या मनाचे दरवाजे ओळखण्याची समज. आणि जेव्हा तुम्ही कोणाचा मनाचा दरवाजा ओळखता, तेव्हा तुम्हाला तो खटखटायचीही गरज पडत नाही. तो स्वतःहून उघडतो. याच गोष्टीला म्हणतात मॅनिप्युलेशन. हा शब्द ऐकायला थोडा नकारात्मक वाटतो, पण खरं तर हेच ते शास्त्र आहे जे प्रत्येक मोठा नेता, प्रत्येक यशस्वी सेल्समन, प्रत्येक विश्वासू मित्र आणि प्रत्येक चाणाक्ष शत्रू वापरतो. पण आज आपण याची काळी बाजू पाहणार नाही आहोत. आपण बघणार आहोत याचं खरं आणि प्रभावशाली रूप. आपण हे जाणून घेणार आहोत की दबाव न देता, खोटं न बोलता आणि फसवणूक न करता कसं आपण समोरच्याच्या न कळत त्याचं मन बदलू शकतो. नमस्कार मित्रांनो, आज तुम्ही शिकणार आहात ती कला जी शाळा आणि कॉलेजमध्ये कधीच शिकवली जात नाही. कारण तिथे सांगितलं जातं, खरं बोला, चांगलं वागा, मेहनत करा. पण हे कधीच सांगितलं जात नाही, जेव्हा समोरचा माणूस चाणाक्ष असेल, लबाड असेल किंवा स्वार्थी असेल, तेव्हा नक्की काय करायचं. म्हणून आजपासून आपण त्या रस्त्यावर चालणार आहोत जिथे तुम्ही फक्त दुसऱ्यांना समजून घेणार नाही, तर त्यांना न बोलताही ते करायला भाग पाडू शकाल जे तुम्हाला हवं आहे. तर चला सुरुवात करूया. अध्याय 1, शांत शक्ती, the silent power. एक लहान मुलगा होता. शाळेत अगदी शांत राहायचा, ना जास्त मित्र, ना कोणताही शो ऑफ. पर शाळेतल्या टीचर्स त्याच्यावर सर्वात जास्त खुश होत्या. का? कारण जेव्हाही तो काहीतरी बोलायचा, त्याच्या बोलण्यात वजन असायचं. दुसरा मुलगा म्हणायचा, मॅम, मला प्रोजेक्टमध्ये टॉपिक हवा आहे. टीचर मनात विचार करायच्या, हा किती वेळा विचारतोय, आता पुरे झालं. पण तोच शांत मुलगा एक दिवस अगदी हळूच म्हणाला, मॅम, मी एक वेगळा टॉपिक घेऊ शकतो का? मला वाटतं मी त्यातून काहीतरी नवीन करू शकेन. टीचरने विचार न करता म्हटलं, हो, नक्की घे. हेच आहे प्रभावी बोलणं, हीच आहे सायलेंट पॉवर. आणि ही शक्ती तेव्हा येते जेव्हा तुम्ही दुसऱ्यांचे विचार त्यांच्याच नजरेतून बघायला लागता. आयुष्यात दुसऱ्यांकडून काम करून घेण्याचे दोन मार्ग आहेत. एक, जोरात बोला. दुसरा, इतक्या समजूतदारपणे बोला की समोरचा स्वतःहून आनंदाने त्या दिशेने जाईल जिकडे तुम्हाला त्याला न्यायचं आहे.
पहिल्या मार्गात संघर्ष होतो, दुसऱ्यात सुसंवाद. आणि खरं सांगायचं तर जर तुम्ही कोणाचं मन जिंकलं तर तुम्हाला त्याच्याशी भांडायची गरजच पडत नाही. आता पुढे जाऊया मनाच्या कलेकडे. अध्याय 2, मनाची कला, अंडरस्टँडिंग ह्युमन सायकॉलॉजी. माणसाचा सर्वात मोठा कमकुवतपणा माहीत आहे का? माहीत आहे का? त्याला वाटतं की तो स्वतःला खूप चांगल्या प्रकारे ओळखतो. पण खरं सत्य हे आहे, माणूस स्वतःला कमी आणि दुसऱ्यांचं मत जास्त मानतो. हाच त्याचा कच्चा दुवा आहे आणि हाच सर्वात मोठा दरवाजा आहे कोणाच्याही मनात प्रवेश करण्याचा. जेव्हा तुम्ही कोणाला याची जाणीव करून देता की मी तुला समजतो, तू न बोललेलं देखील मला समजतं, तेव्हा तुम्ही त्याच्या सर्वात खोलवरच्या भीतीपर्यंत आणि सर्वात लपलेल्या इच्छेपर्यंत पोहोचता. एकदा एक सेल्समॅन होता. तो कधीच काहीच विकू शकत नव्हता. तो प्रोडक्टचे फीचर्स सांगायचा, क्वालिटीबद्दल बोलायचा, डिस्काउंट आणि ऑफर देखील द्यायचा, पण ग्राहक त्याला टाळायचे. एक दिवस त्याच्या ट्रेनरने त्याला म्हटलं, तू विकण्याचा प्रयत्न करणं थांबव. फक्त समोरच्याला हे विचार, जेव्हा तुम्ही काहीतरी खरेदी करता तेव्हा तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट काय असते? त्या दिवशी त्याने एका ग्राहकाला पहिल्यांदा हा प्रश्न विचारला आणि ग्राहक सहज बोलून गेला, मला विश्वासाची गरज असते, कारण मी याआधी अनेक वेळा फसलो आहे. बस, तिथेच त्या सेल्समनची संपूर्ण स्ट्रॅटेजी बदलली. त्याने एक प्रोडक्ट नाही विकलं, त्याने विश्वास विकला. आणि ग्राहकाने शेवटी म्हटलं, मला माहीत नाही का, पण तुझ्यावर माझा विश्वास बसतोय. लक्षात ठेवा, लोक लॉजिकने नाही, इमोशनने, भावनेने निर्णय घेतात. कोणी बॉस कोणाला प्रमोट करत नाही कारण त्याने फक्त वेळेवर काम केलं. तो करतो कारण त्याला वाटतं हा माणूस टीम सांभाळू शकतो. आणि ती भावना शब्दांनी येत नाही, ती वागणुकीतून येते. पुढे चलूया भावनांच्या शक्तीकडे. अध्याय 3, भावनांची ताकद, इमोशनल इंटेलिजन्स. बरेच लोक म्हणतात, मी तर सरळ मार्गी आहे, मी दिखावा करत नाही, मनात जे आहे तेच तोंडावर बोलतो. आणि मग तक्रार करतात, लोक माझी कदर करत नाहीत, लोक मला चुकीचं समजतात. पण सरळपणा आणि प्रभावी असणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. सरळपणा हा एक चांगला गुण आहे, पण मनाला स्पर्श करणारं बोलणं ही एक कला आहे. एक व्यक्ती मंदिरात देवांसमोर गेली आणि म्हणाली, मी कधी कोणाचं वाईट केलं नाही, कोणाला त्रास दिला नाही, तरीही माझं ऐकलं का जात नाही? तिथे एक साधू उभा होता. त्याने हसून म्हटलं, तू कोणाला त्रास दिला नाहीस हे खरं आहे, पण तू कधी कोणाचं मन जिंकलंस का? देव त्यांचंच ऐकतो जे दुसऱ्यांच्या प्रार्थनांमध्ये असतात. हीच गोष्ट माणसांवर लागू होते. जे लोक दुसऱ्यांच्या भावना समजतात ते कमी बोलतात, पण त्यांचा प्रभाव खोलवर पडतो. आजच्या काळात सर्वात मोठी शक्ती पैसा किंवा सत्ता नाही, सर्वात मोठी शक्ती आहे लोकांना न बोलताही आपली गोष्ट मानायला लावणं. जर तुम्हाला वाटतं की कोणी तुमच्यासोबत काम करावं, तर त्याला असं वाटू द्या की तो तुमच्याशिवाय अपूर्ण आहे.
जर तुम्हाला वाटतं की कोणी तुमचं ऐकावं, तर त्याला असं वाटू द्या की त्या निर्णयाचा मालक तो स्वतः आहे. मॅन्युप्युलेशनचा अर्थ असा नाही की तुम्ही कोणाला फसवत आहात. याचा अर्थ आहे, तुम्ही त्याच्या विचारांमध्ये असलेला तो रस्ता ओळखता जो त्याला तिकडे घेऊन जातो जिकडे तुम्हाला त्याला न्यायचं आहे. एक दिवस एक वडील आपल्या मुलाला अभ्यासासाठी समजावत होते. अभ्यास कर, नाहीतर नापास होशील. मुलगा ऐकत नव्हता. तेव्हा आई आली आणि म्हणाली, बाळा, अभ्यास कर ना. तुझं स्वप्न डॉक्टर बनण्याचं आहे ना? तू डॉक्टर तेव्हाच होशील जेव्हा तुला चांगले मार्क्स मिळतील. मुलगा बोलला, बरोबर आहे आई, मी अभ्यास करतो. बघा, आईने भीती दाखवली नाही. तिने त्याला त्याच्या स्वप्नाची आठवण करून दिली. हेच आहे खरं मॅन्युप्युलेशन, जे माणसाच्या आतूनच त्याची प्रेरणा बाहेर काढतं. आता पुढे जाऊया, बोलण्यापेक्षा ऐकणं जास्त महत्त्वाचं का आहे? अध्याय 4, ऐकण्याची कला, the art of listening. जगात सर्वात कठीण काम काय आहे? कोणाचे विचार बदलणं. कारण विचार फक्त शब्दांनी बनत नाहीत, ते बनतात अनुभवाने, वेदनेने आणि सवयीने. म्हणून जेव्हा तुम्ही कोणाला काहीतरी सांगत असता, तेव्हा तो खरं तर तुमचे शब्द ऐकत नसतो. तो आपल्या जुन्या अनुभवांच्या तराजूत तुम्हाला तोलत असतो. एकदा एक मुलगी होती. प्रेमात तिने खूप दुःख सोसलं होतं. मग तिच्या आयुष्यात कोणीतरी नवीन आलं, खरा, प्रामाणिक, शांत. पण जेव्हा त्याने तिला काहीतरी चांगलं सांगितलं, तिचं उत्तर असायचं, सगळे सारखेच असतात. काय ती खोटं बोलत होती? नाही. ती फक्त आपल्या भूतकाळाच्या दुःखाच्या भिंतीमागे लपली होती. आणि जेव्हा त्या मुलाने हे समजून घेतलं की शब्द नाही, तर फक्त सहज मौन आणि वेळ तिच्या भिंती तोडू शकतात, तेव्हा हळूहळू त्या भिंती पडू लागल्या. हेच आहे माणसाचं मन. त्याला जिंकण्यासाठी तुम्हाला भांडायची गरज नाही. तुम्हाला त्याला फक्त हे जाणवून द्यायचं आहे, मी तुझा शत्रू नाही, मी तुझ्याच बाजूचा आहे. आणि हे सांगून येत नाही, हे तुमच्या प्रत्येक हालचालीत, प्रत्येक नजरेत आणि प्रत्येक मौनात उतरावं लागतं. कधीकधी सर्वात मजबूत परिणाम तिथून येतो जिथे शब्द संपतात. म्हणून जेव्हा तुम्हाला कोणाकडून काहीतरी मनवायचं असेल, तेव्हा सर्वात आधी त्याच्यावर प्रभाव टाकण्याची घाई सोडा. कारण घाई तोच करतो जो स्वतः आतून घाबरलेला असतो, आणि जो शांत असतो तो समोरच्याला विचार करायला जागा देतो. अध्याय 5, भावनिक सुरक्षा, इमोशनल सेफ्टी. लेखक म्हणतात एक गोष्ट वारंवार, लोक तेच करतात जिथून त्यांना भावनिक सुरक्षितता मिळते. तुम्ही कोणाला घाबरवून देखील काम करून घेऊ शकता, लाजवून देखील करू शकता, पण ते फक्त एकदाच होईल. पण जर तुम्ही त्याला सुरक्षितता दिली, तर तो स्वतः तुम्हाला आपली प्राथमिकता बनवेल. एका कंपनीच्या सीईओने आपल्या टीमला एक गोष्ट शिकवली, मला तुमच्याकडून रिझल्ट्स नको आहेत, मला हवं आहे की तुम्ही दररोज स्वतःला चांगलं बनवा, रिझल्ट्स स्वतः येतील.
टीमने कधी ओव्हरटाईमबद्दल तक्रार केली नाही. का? कारण त्यांनी त्या माणसामध्ये बॉस नाही, तर एक नेता पाहिला. नेता तोच असतो जो तुमच्या आतल्या उर्मीला बाहेर काढण्याचं कारण बनतो. नेता तोच असतो जो तुमच्या आतल्या उर्मीला बाहेर काढण्याचं कारण बनतो. एका गावात दोन साधू राहत होते. एक दररोज प्रवचन द्यायचा, मोठ्याने, भीती दाखवून, नियम सांगून. दुसरा शांतपणे बसायचा, मुलांना गोष्टी सांगायचा, लोकांचं दुःख ऐकायचा. काही वर्षांनंतर पहिला साधू एकटा राहिला, दुसरा लोकांची गरज बनला. का? कारण पहिला फक्त ज्ञान देत होता, दुसरा आपलेपणा देत होता. मॅन्युप्युलेशनची सर्वात सुंदर शक्ती आहे समोरच्याला हे वाटवणं की तो महत्वाचा आहे. जेव्हा तुम्ही कोणाला असा वाटवता, तू समजूतदार आहेस, तू चांगला निर्णय घेऊ शकतोस, तेव्हा तो तसा बनण्याचा प्रयत्न करतो. एक बाबा आपल्या मुलाला नेहमी म्हणायचे, तू फक्त चुका करतोस, तुझ्याकडून काहीच होणार नाही. मुलगा आणखीनच घाबरला, आणखीनच अपयशी होत गेला. पण एक दिवस आईने त्याच मुलाला म्हटलं, तू प्रत्येक वेळी शिकतोस आणि पुढच्या वेळी नक्कीच चांगलं करतोस, मला तुझ्यावर अभिमान आहे. मुलगा रडू लागला आणि पहिल्यांदाच स्वतःहून अभ्यासाला बसला. का? कारण त्याला समजलं की कोणीतरी आहे जो माझ्यावर विश्वास ठेवतो. पुढे जाऊया वेळ आणि शांततेच्या महत्वाकडे. अध्याय 6, शांतता ही शक्ती, the power of silence. कधी कधी काय सांगायचं हे महत्वाचं नसतं, कधी आणि कसं सांगायचं हे महत्वाचं असतं. एक माणूस रोज आपल्या बायकोला म्हणायचा, तुला काहीच समजत नाही, तुझ्यामुळे घर बिघडतंय. हळूहळू त्या बाईने बोलणंच बंद केलं. पण एक रात्र तो खूप थकलेला होता. बाईने हळूच त्याचं डोकं थोपटत म्हटलं, कदाचित मला काही गोष्टी कळल्या नाहीत, पण मला वाटतं आपण दोघं मिळून सर्व काही ठीक करू शकतो. त्या दिवशी पहिल्यांदाच त्या माणसाचे डोळे पाणावले. का? कारण त्या दिवशी त्याला शब्द नाही तर साथ जाणवली. लोक भांडतात कारण ते ऐकले जात नाहीत, पण जो माणूस शांतपणे ऐकतो तो सर्वात जास्त प्रभाव सोडतो. कधीकधी वाद जिंकल्यावरही समोरच्याचा तर्क तुमच्यामुळे हरतो, पण जर तुम्ही त्याचं मन जिंकलं तर तो स्वतः आपले विचार बदलेल, तुमचं न ऐकताही. लेखक म्हणतात, लोक ते नाही मानत जे तर्काने बरोबर आहे, ते मानतात जे भावनेने सुरक्षित वाटतं. पुढच्या वेळी जेव्हा कोणी तुमच्या विरोधात असेल, उत्तर देऊ नका. फक्त त्याला इतकी जागा द्या की तो स्वतःच्या अंतरंगात डोकावून पाहू शकेल. आणि विश्वास ठेवा, जिथे लोक स्वतःला चांगलं पाहायला लागतात तिथूनच तुमचं देखील ऐकलं जाऊ लागतं. आता पुढे जाऊया गर्दीवर प्रभाव टाकण्याकडे. अध्याय 7, गर्दीवर प्रभाव, इन्फ्लुएन्सिंग the crowd. जेव्हा तुम्ही एका माणसाशी बोलता, तुम्ही त्याच्या अनुभवाशी टक्कर देता. पण जेव्हा तुम्ही गर्दीशी बोलता, तुम्ही त्यांच्या सामायिक भीती, आशा आणि अस्मितेशी बोलत असता. गर्दीवर प्रभाव टाकणं ही कला नाही, हा एक अद्भुत समतोल आहे. तुम्ही त्यांना असं वाटवता, तुम्ही माझ्यासारखेच आहात, पण तुमच्याकडे एक असा रस्ता आहे जो ते स्वतः पाहू शकत नाहीत.
एक नेता भाषण करत होता. सगळे ऐकत होते, पण शांतपणे. मग एका वाक्याने सगळ्यांना जागृत केलं. मी देखील तिथूनच आलो आहे जिथे तुम्ही आहात. फरक फक्त एवढाच की मी थांबणं निवडलं नाही. टाळ्या वाजू लागल्या. का? कारण त्याने स्वतःला त्यांच्यापेक्षा वरचा दाखवला नाही, तर त्यांच्यामध्येच उभं केलं. लेखक म्हणतात, जर तुम्हाला गर्दी बदलायची असेल तर आधी त्यांना दाखवा की तुम्ही त्यांच्यासारखे विचार करता. मग हळूहळू ती विचारसरणी द्या जी तुम्हाला हवी आहे. गर्दी मेंदूने नाही, भावनेने चालते. ती तर्काने नाही, संवेदनेने वाहते. एका वक्त्याने म्हटलं, माझ्याजवळ उपाय आहे. कोणी हललं नाही. मग त्याने म्हटलं, मला माहीत आहे कसं वाटतं जेव्हा सर्व काही करूनही काहीच बदलत नाही. गर्दी लक्ष देऊ लागली. मग त्याने विचारलं, काय तुम्ही देखील थकलेले आहात? लोकांनी होकारार्थी मान हलवली. आणि मग त्याने म्हटलं, तर चला मिळून काहीतरी तसं करूया जे फरक आणेल. गर्दी बदलली होती. मॅनिप्युलेशनचा अर्थ आहे, आधी त्यांचा हात पकडा, मग हळूच दिशा बदला. पुढे चला. निवडीचा आभास का महत्वाचा आहे? अध्याय 8, निवडीचा आभास, the illusion of choice. लोक असं मानतात की ते स्वतःच्या मर्जीने निर्णय घेत आहेत. पण जर तुम्ही त्यांच्यासमोर पर्याय अशा प्रकारे मांडले की जे तुम्हाला हवं आहे तेच सर्वात चांगलं वाटेल, तर तुम्ही न बोलताच त्यांना मनवलं. लेखक याला म्हणतात the illusion of choice, म्हणजेच निवडीचा आभास. तुम्ही कोणाला स्वातंत्र्याची भावना देता, पण नियंत्रण तुमच्या हातात असते. एका रेस्टॉरंटमध्ये वेटर प्रत्येक टेबलवर विचारायचा, काय तुम्हाला स्पेशल मेन्यू पाहायचा आहे का? खूप कमी लोक हो म्हणायचे. मग त्याने प्रश्न बदलला, तुम्हाला वाईनसोबत स्पेशल मेन्यू हवा की फक्त डिनर स्पेशल? आता 90% लोक स्पेशल मेन्यू मागू लागले. काय बदललं? निवडीची मांडणी. त्याने हो किंवा नाहीचा पर्याय दिला नाही, तर दोन होच्या शक्यता दिल्या. मॅनिप्युलेशन तिथे सुरू होते जिथे तुम्ही गुपचूप दिशा ठरवता आणि समोरच्याला वाटतं मीच निवडला आहे. एक आई आपल्या मुलाला म्हणते, आता झोपायची वेळ झाली, चल झोप. मुलगा मानत नाही. मग ती म्हणते, तू लाल पायजामा घालून झोपशील की निळा? मुलगा पायजामा निवडायला लागला आणि झोपायला गेला. हेच आहे मॅनिप्युलेशन. तुम्ही त्याची मर्जी हिरावून घेतली नाही, पण तुमची इच्छाच त्याची मर्जी बनली. पुढे चला, कमतरता निर्माण करण्याच्या कलेकडे. अध्याय 9, कमतरता निर्माण करणं, क्रिएटिंग नीड. जर तुम्हाला समोरच्याला असं वाटवता येईल की त्याला याची गरज आहे, तर तुम्हाला विकायची गरजच नाही. लेखक म्हणतात, लोक वस्तू खरेदी करत नाहीत, ते भावना खरेदी करतात आणि त्या भावना मिळवण्यासाठी ते काहीही करू शकतात. एक माणूस अनेक वर्ष एकच बाईक चालवत होता. त्याला नवीन बाईकची गरज नव्हती. एक दिवस त्याच्या मित्राने म्हटलं, तुझी बाईक बघून वाटतं तू अजूनही तिथेच अडकला आहेस जिथे आपण कॉलेजमध्ये होतो. त्या माणसाने पुढच्याच आठवड्यात नवीन बाईक खरेदी केली. त्या मित्राने बाईक नाही विकली, त्याने एक नवीन ओळख म्हणजेच आयडेंटिटी विकली. जेव्हा तुम्हाला कोणाकडून काहीतरी करवायचं असेल, त्याला ती वस्तू दाखवू नका, त्याला त्याची कमतरता जाणवू द्या. जगातील प्रत्येक मोठा मार्केटिंग कॅम्पेन, प्रत्येक राजकीय प्रचार, प्रत्येक इन्फ्लुएन्सरची स्क्रिप्ट यावरच आधारित आहे. तुमच्याकडे हे नाही आहे आणि जोपर्यंत हे नाही तोपर्यंत तुम्ही अपूर्ण आहात.
मॅन्युप्युलेशनचा सर्वात सूक्ष्म प्रकार हाच आहे, सुप्त असंतोष निर्माण करणं, जिथे माणूस स्वतः विचार करू लागतो, काहीतरी कमी आहे, कदाचित हीच गोष्ट मला पूर्ण करेल. पुढे चला अपराधबोध वापरण्याकडे. अध्याय 10, अपराधबोधाची शक्ती, the power of guilt. लेखक म्हणतात, लोक बरोबर चुकीबद्दल नाही घाबरत, ते गिल्टबद्दल घाबरतात. आणि जो गिल्ट निर्माण करायला जाणतो, तो माणसांना प्यादे बनवू शकतो. एक मुलगा आपल्या वडिलांकडून बाईक घ्यायला हट्ट करत होता. वडिलांनी स्पष्ट नकार दिला. मुलगा काहीच बोलला नाही. एक दिवस त्याने शांतपणे वडिलांचे जुने बूट पॉलिश केले आणि रात्री एक चिठ्ठी सोडली. "बाबा, मला माहीत आहे तुम्ही आमच्यासाठी किती काही करता, म्हणून मी हट्ट करणार नाही. पण कधीकधी मनात येतं की तुम्ही माझा छोटासा आनंद देखील पाहू शकाल. मी तुमचे बूट पॉलिश केले म्हणजे तुम्ही दररोज मजबूत पावलं टाकू शकाल, जशी तुम्ही मला चालायला शिकवलं." पुढच्या आठवड्यात त्याच्या घरात नवीन बाईक उभी होती. त्याने दया मागितली नाही, पण गिल्ट जागवला. त्याने मागणी केली नाही, पण मन जागवलं. मॅनिप्युलेशनचा हा सर्वात भावनिक मार्ग आहे, समोरच्याला स्वतःलाच प्रश्न विचारायला लावणं. काय मी काहीतरी चूक केली? काय मी खूप कठोर होतो? काय मी त्याच्या अपेक्षांवर खरा उतरलो नाही? एका मुलीला ऑफिसमध्ये प्रमोशन नाही मिळालं. तिने बॉसला काहीच म्हटलं नाही. फक्त एक दिवस मीटिंगनंतर हळूच म्हणाली, "सर, माझी आई मला विचारते की मी कधी मॅनेजर होईन. मी तिला काय उत्तर द्यावं?" बॉसने त्याच रात्री ईमेल केला, "You are under consideration." का? कारण तिने विरोध केला नाही, तिने गिल्ट जागवला. गिल्ट हे एक असं बीज आहे जे शांतपणे पेरलं जातं आणि जेव्हा ते उगवतं, तेव्हा माणूस स्वतःहून तुमच्यासमोर झुकतो. तुम्ही गिल्ट कधीच सरळ देत नाहीत, तुम्ही वातावरण तयार करता, म्हणजे समोरचा स्वतःहून लाजेल. आणि जो माणूस हे शिकतो, तोच खऱ्या अर्थाने संपत्तीच्या दिशेने पहिलं बरोबर पाऊल टाकतो. आता शेवटच्या अध्यायाकडे जाऊया. अध्याय 11, स्टेज कंट्रोल, मंचाचा मालक बनणं. 2. Use the pause, विराम वापरा. शांततेतच खरी ताकद आहे. जर तुम्ही काहीतरी सांगितलं आणि मग 3 सेकंद थांबलात, तर समोरच्याचा मेंदू विचार करायला लागतो, आता काहीतरी अजून येणार का? याचा अर्थ काय? आणि त्या विरामात तुम्ही समोरच्याच्या मनात स्थान बनवता. सतत बोलणारा माणूस विसरला जातो, पण योग्य ठिकाणी थांबणारा आठवला जातो. 3. Own your space, आपली जागा ओळखा. जिथे तुम्ही उभे आहात, तिथे तुमचा स्वतःवर विश्वास असायला हवा. मग तो कोणताही स्टेज असो, मीटिंग रूम, फॅमिली डिस्कशन किंवा फक्त दोघांचं संभाषण. जर तुम्ही आपल्या जागेवर विश्वास ठेवत नाहीत, तर दुसरेही तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत. एक शिक्षक क्लासमध्ये असंच खाली बसायचा.
मुलं त्याचा अनादर करायची. दुसरा शिक्षक उभा असायचा, शांत, स्थिर. मुलं आपोआप डिसिप्लिनमध्ये यायची. का? कारण दुसऱ्या शिक्षकाला माहीत होतं, ही माझी क्लासरूम आहे, हा माझा स्टेज आहे. स्टेज कंट्रोल म्हणजे माणसांना घाबरवणं नाही. स्टेज कंट्रोल म्हणजे प्रेझेन्स. तुम्ही जिथे असता तिथे तुमची उपस्थिती जाणवली पाहिजे, शब्दांशिवाय, आवाजाशिवाय, फक्त तुमच्या एनर्जीने. जर तुम्ही आता या क्षणापासून स्टेज कंट्रोल प्रॅक्टिस करायला सुरुवात केली, तर पुढच्याच आठवड्यात तुम्हाला फरक दिसू लागेल. लोक तुमच्या बोलण्याकडे लक्ष देऊ लागतील, तुमची मतं मागू लागतील आणि तुम्हाला स्वतःलाच आश्चर्य वाटेल, हे मी कसं करतोय? आता पुढे जाऊया. हे सगळं कसं बॅलन्समध्ये वापरायचं? अध्याय 12, संतुलन, the balance of power. लेखक सांगतात एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट. मॅन्युप्युलेशन हे एका सुरीसारखं आहे. तुम्ही तिचा वापर भाजी कापण्यासाठी करू शकता किंवा कोणाला दुखवण्यासाठी देखील. फरक तुमच्या इंटेन्शनमध्ये आहे. आपल्या आयुष्यात दोन प्रकारची माणसं असतात. पहिली, जी मॅन्युप्युलेशन वापरून लोकांना वाढवतात. दुसरी, जी मॅन्युप्युलेशन वापरून लोकांना तोडतात. जर तुम्ही या कलेचा वापर लोकांना त्यांची शक्ती दाखवण्यासाठी केला, त्यांना जागरूक करण्यासाठी केला, तर तुम्ही एक लीडर आहात. पण जर तुम्ही या कलेचा वापर फक्त स्वतःचा फायदा करण्यासाठी, दुसऱ्यांना कमकुवत करण्यासाठी केला, तर तुम्ही एक एक्सप्लॉयटर आहात. दोन व्यापारी होते. दोघांनाही मॅन्युप्युलेशन टेक्निक्स माहीत होत्या. पहिला व्यापारी मॅन्युप्युलेशन वापरून आपल्या एम्प्लॉईजना स्वप्न दाखवायचा, पण त्यांची परिस्थिती बदलायचा नाही. दुसरा मॅन्युप्युलेशन वापरून त्यांना त्यांची पोटेन्शियल दाखवायचा आणि त्यांना खऱ्या अर्थाने वाढायला मदत करायचा. पहिल्या व्यापाऱ्याचं एम्पायर कोसळलं, कारण कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. दुसऱ्या व्यापाऱ्याचं एम्पायर वाढत गेलं, कारण लोकांनी त्याला आपलं मानलं. मॅन्युप्युलेशन कधीच वाईट नाही, वाईट आहे तो इंटेन्शन. तुम्ही ती कला कशासाठी वापरत आहात हेच ठरतं की तुम्ही नेता आहात की शोषक. तर आता तुम्हाला एक निवड करावी लागेल. तुम्हाला ही शक्ती हवी आहे कारण तुम्हाला लोकांना वाढवायचं आहे, की तुम्हाला ही शक्ती हवी आहे कारण तुम्हाला फक्त स्वतःचा फायदा हवा आहे? लक्षात ठेवा, दररोज तुमच्याशी बोलणारे लोक तुमच्या शब्दांना नाही तर तुमच्या इंटेन्शनना अनुभवतात. तुम्ही जितके चाणाक्ष असलात, जर तुमचा इंटेन्शन साफ नसेल तर लोकांना ते जाणवेल. म्हणून या कलेचा वापर जबाबदारीने, समजुतीने आणि प्रेमाने करा. तेव्हाच ही मॅनिप्युलेशन नाही राहणार, ती लीडरशिप बनेल. आता शेवटच्या धड्याकडे जाऊया. अध्याय 13, स्वतःला मॅनिप्युलेशनपासून वाचवा, प्रोटेक्टिंग युअरसेल्फ. आपण इतक्या सविस्तरपणे मॅनिप्युलेशनबद्दल बोललो, पण आता आपल्याला हा प्रश्न देखील विचारायला हवा, आपल्यालाच कोणी मॅनिप्युलेट करत असेल तर आपण कसे ओळखू आणि कसे वाचू? लेखक सांगतात की मॅन्युप्युलेशनचे पाच लक्षणं असतात. 1. गिल्ट ट्रिप्स, अपराधबोधाचे फेरे.
जेव्हा कोणी तुम्हाला सतत असं वाटवतो, तू पुरेसा काळजी घेत नाहीस, तुझ्यामुळे मी दुःखी आहे, तेव्हा सावध व्हा. तुमचा मित्र नेहमी म्हणतो, अरे तू मला कधी भेटत नाहीस, मी किती एकटा असतो, आणि मग तुम्ही गिल्टमध्ये येऊन त्याची प्रत्येक गोष्ट मानू लागता. हे मॅन्युप्युलेशन आहे. 2. गॅस लाइटिंग, तुमच्या वास्तवावर प्रश्नचिन्ह. जेव्हा कोणी तुम्हाला असं वाटवतं, तू चुकीचं समजलायस, असं काहीच झालं नाही, तू ओव्हर रिॲक्ट करतेस, तेव्हा लक्ष द्या. एका मुलीला तिच्या पार्टनरने म्हटलं होतं, मी तुला कधीच ओरडलो नाही, तू इमॅजिन करतीयस. पण तिला नीट आठवतं की तो ओरडला होता. हे गॅसलाइटिंग आहे आणि हे सर्वात धोकादायक मॅनिप्युलेशन आहे. 3. आयसोलेशन, तुम्हाला दुसऱ्यांपासून अलग करणं. जेव्हा कोणी तुम्हाला म्हणतो, तुझ्या मित्रांना तू जास्त महत्त्व देतोस, तुझं कुटुंब तुला समजत नाही, तेव्हा सावध राहा, कारण तो तुम्हाला सगळ्यांपासून दूर करून तुमच्यावर पूर्ण कंट्रोल मिळवू पाहतोय. 4. लव्ह बॉम्बिंग, अचानक जास्त प्रेम. जेव्हा कोणी अचानक खूप जास्त अटेन्शन देतो, खूप भेटवस्तू देतो आणि मग तुमच्याकडून काहीतरी मागतो, तेव्हा विचार करा, का अचानक इतकं सगळं? हे लव्ह बॉम्बिंग असू शकतं, तुमचा विश्वास मिळवण्यासाठी केलेली तयारी. 5. ट्रँग्युलेशन, तिसरा माणूस आणणं. जेव्हा कोणी तुम्हाला म्हणतो, त्याने तर माझं ऐकलं, तिला तर कळतं, तुमच्यात मत्सर निर्माण करण्यासाठी, तुम्हाला इनसिक्युअर बनवण्यासाठी, तेव्हा समजून घ्या, तुम्हाला मॅन्युप्युलेट केलं जातंय. आता प्रश्न येतो, स्वतःचं रक्षण कसं करायचं? उत्तर फार सोपं आहे. 1. Trust your gut. आपल्या अंतःकरणावर विश्वास ठेवा. जेव्हा काहीतरी चुकीचं वाटतंय आणि तुमचा मेंदू म्हणतोय सगळं ठीक आहे, तेव्हा तुमच्या भावनांना ऐका. तुमची इन्स्टिंक्ट खूप जास्त पॉवरफुल आहे. 2. Set boundaries. सीमा ठरवा. स्पष्टपणे सांगा, मला हे पसंत नाही, मी असं करणार नाही. तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजे, इथेच माझी बाउंड्री आहे, आणि जर कोणी ती ओलांडतोय तर तुम्ही डिस्टन्स ठेवा. 3. Question everything. प्रश्न विचारा. जेव्हा कोणी तुम्हाला काहीतरी सांगतो आणि तुम्हाला दबाव जाणवतो, तेव्हा थांबा आणि विचारा, मी हे का करतोय? हे खरंच माझ्यासाठी चांगलं आहे का? लक्षात ठेवा, जो माणूस खऱ्या अर्थाने तुमची काळजी घेतो तो तुम्हाला कधीच गिल्टी वाटू देत नाही. तो तुम्हाला कधीच तुमच्या रियालिटीबद्दल डाऊट करायला लावत नाही. तो तुम्हाला स्वातंत्र्य देतो, मग तुम्ही त्याच्यासोबत असो की नसो. आता अंतिम संदेशाकडे जाऊया. फायनल कन्क्लुजन, अंतिम संदेश आणि प्रेरणा. मित्रांनो, आज आपण एका अशा प्रवासातून गेलो जो सर्वांना माहीत नाही. आपण बोललो मॅन्युप्युलेशनबद्दल, ती कला ज्याला लोक घाबरतात, पण जिला समजून घेणं फार गरजेचं आहे. आपण शिकलो शांत शक्ती म्हणजे काय, मनाची कला कशी समजायची, भावनांची ताकद कशी वापरायची, ऐकण्याची खरी कला, भावनिक सुरक्षा कशी द्यायची, शांतता हीच शक्ती का आहे, गर्दीवर प्रभाव कसा टाकायचा, निवडीचा आभास कसा तयार करायचा, कमतरता निर्माण करण्याची कला, अपराधबोधाची शक्ती, स्टेज कंट्रोल आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःला मॅनिप्युलेशनपासून कसं वाचवायचं. पण सर्वात महत्त्वाचा धडा होता, मॅनिप्युलेशन हे काही डार्क मॅजिक नाही, हे फक्त माणसांच्या मनाची समज आहे. आणि ही समज तुम्ही वापरू शकता लोकांना वाढवण्यासाठी किंवा तोडण्यासाठी. निवड तुमची आहे. आजच्या जगात जिथे प्रत्येकजण इन्फ्लुएन्सर बनू इच्छितो, प्रत्येकजण लोकांना इम्प्रेस करू इच्छितो, प्रत्येकजण दुसऱ्यांवर प्रभाव टाकू इच्छितो, तिथे फार कमी लोक हे विचारतात, मी हा प्रभाव कशासाठी वापरतोय? तर मित्रांनो, जर तुम्हाला खरोखरच ही कला शिकायची असेल, तर सर्वात आधी हे ठरवा, तुम्हाला लीडर बनायचं आहे की एक्सप्लॉयटर? तुम्हाला लोकांना वाढवायचं आहे की फक्त स्वतःचा फायदा घ्यायचा आहे? कारण हे खरं आहे, मॅन्युप्युलेशन तुम्हाला तात्पुरतं यश देऊ शकतं, पण जर तुमचा इंटेन्शन साफ नाही, तर ते यश कधीही टिकणार नाही. लोक तुमच्या शब्दांना नाही, तुमच्या भावनांना अनुभवतात. आपल्याला आयुष्यात अनेक लोक भेटतात. कोणी आपल्याला वापरायचा प्रयत्न करतात, कोणी आपल्याला बदलायचा प्रयत्न करतात, कोणी आपल्याला तोडायचा प्रयत्न करतात. पण आज तुम्ही शिकलात, तुम्ही देखील आता या गोष्टी ओळखू शकता. तुम्ही देखील आता स्वतःचं रक्षण करू शकता. आणि जर तुम्हाला हवं असेल, तर तुम्ही देखील चाणाक्षपणे, समजुतीने लोकांवर प्रभाव टाकू शकता. पण लक्षात ठेवा, प्रत्येक शक्तीसोबत जबाबदारी येते. तुम्ही जी कला आज शिकलात, ती फक्त तुमच्यासाठी नाही, ती त्यांच्यासाठी देखील आहे ज्यांना तुम्ही वाढवू शकता. मॅन्युप्युलेशन हा शब्द निगेटिव्ह आहे, पण याच्या मागची समज पॉझिटिव्ह देखील असू शकते. जर तुम्ही याचा वापर दुसऱ्यांना इन्स्पायर करण्यासाठी, त्यांना त्यांची पोटेन्शियल दाखवण्यासाठी, त्यांना चांगल्या मार्गावर घेऊन जाण्यासाठी केलात, तर तुम्ही फक्त स्किल्ड नाही, तर वाईज देखील आहात. मित्रांनो, हे आयुष्य लहान आहे. आपल्याकडे वेळ कमी आहे. आपण या वेळेत कोणाला दुखवण्यात वेळ घालवू शकतो किंवा कोणाला घडवण्यात वेळ घालवू शकतो. निवड तुमची आहे. जर तुम्हाला खऱ्या अर्थाने शक्तिशाली बनायचं असेल, तर फक्त मॅन्युप्युलेशनचे टेक्निक शिकू नका. समजून घ्या की कोणाच्या मनावर राज्य करण्यापेक्षा कोणाचं मन जिंकणं जास्त महत्त्वाचं आहे. आणि कोणाचं मन तेव्हाच जिंकलं जातं जेव्हा तुमचा इंटेन्शन प्रामाणिक असतो. म्हणून आजपासून जेव्हा तुम्ही कोणाशी बोलाल, विचार करा, मी हे का बोलतोय? माझा खरा हेतू काय आहे? आणि जर उत्तर साफ असेल आणि इंटेन्शन पॉझिटिव्ह असेल, तर तुम्ही न बोलताही प्रभाव टाकू शकाल. न दाबलं तरी लोक तुमच्या मागे येतील. न मागितलं तरी त्यांचा आदर मिळेल. कारण खरी शक्ती तेव्हा मिळते जेव्हा तुम्ही तिचा दुरुपयोग करत नाही. खरा प्रभाव तेव्हा मिळतो जेव्हा तुम्ही ती सेवेसाठी वापरता. आणि खरं लीडरशिप तेव्हा मिळतं जेव्हा तुम्ही दुसऱ्यांना देखील लीडर बनवता. तर मित्रांनो, आजच्या या ऑडिओ बुकने तुम्हाला फक्त टेक्निक्स नाहीच शिकवल्या, तुम्हाला अवेअरनेस दिली आणि अवेअरनेस हीच सर्वात मोठी शक्ती आहे. धन्यवाद मित्रांनो. The art of मॅन्युप्युलेशनला जगा, पण जबाबदारीने, समजुतीने आणि प्रेमाने. तुम्ही ही कला शिकलात, आता तुमची जबाबदारी देखील ओळखा. नमस्कार.
Practical takeaways bonus section. तर मित्रांनो, आता तुम्हाला देतो काही practical tips. 5 daily practices. 1. Mirror exercise. दररोज आरशात बघून 5 मिनिटं स्वतःशी बोला. तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. 2. Listen more. दिवसातून किमान एकदा कुणाचं ऐका बोलण्यापूर्वी. 3. Pause before speaking. बोलण्यापूर्वी 2 सेकंद थांबा. तुमचे शब्द अधिक पॉवरफुल होतील. 4. Observe body language. लोकांचं बॉडी लँग्वेज लक्षात घ्या, शब्दांपेक्षा जास्त सांगतं. 5. Check your intention. दिवसाच्या शेवटी स्वतःला विचारा, आज मी कोणावर चांगला प्रभाव टाकला का? आठवा, power comes with responsibility. Key principles to remember. Manipulation he skill आहे, वेपन नाही. इंटेन्शन हे सगळ्यात महत्त्वाचं. सायलेन्स सर्वात मोठी ताकद. इमोशनल सेफ्टी सर्वात मोठा विश्वास निर्माण करते. स्टेज कंट्रोल हे प्रेझेन्सपासून येतं. प्रोटेक्शन हे अवेअरनेसपासून सुरू होतं. लक्षात ठेवा, जो दुसऱ्यांचं मन समजतो तो वाईज आहे, पण जो स्वतःचं मन समजतो तो एनलाइटन्ड आहे.